राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका सुरू आहे आणि आज मतदान पार पाडत आहे. आपण सध्या कोपरगाव शहरामध्ये आहोत. एस सी जी एम कॉलेजच्या मतदान केंद्रावरती आज सकाळपासूनच मतदारांच्या रांगा लागल्याचं चित्र आपल्याला पाहाय पाहावयास मिळत आहे. पुरुष मतदार त्यांच्या बरोबरीनेच या ठिकाणी महिला मतदार देखील उत्स्फूर्तपणे या ठिकाणी मतदानासाठी आलेले आहेत. या ठिकाणी आपण जर बघितलं तर लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव हा मतदान मानला जातो. लोकशाही बळकट करण्यासाठी अ, इलेक्शन कमिशनच्या वतीने वारंवार आवाहन करण्यात आलेले आहे की लोकशाही बळकट करण्यासाठी आपण मतदान करावं आणि त्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने मतदार अगदी सकाळी सकाळीच मतदानाचा आपला हक्क बजावण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहे. आपण अ, चर्चा करणार आहोत आपल्यासोबत जे मतदान केलं आता दादा, मतदान केलंय, अगदी सकाळी सकाळी तुम्ही मतदान केंद्रावरती पोहोचलात, काय सांगाल?
सकाळी सकाळी मतदान आपला एक हक्क पहिले बजावला गेला पाहिजे म्हणून सकाळी सकाळी आलेलो आहे लगेच.
इतरांना काय आवाहन करणार?
इतरांनी पटावं आपलं मतदान क- योग्य उमेदवार निवडण्यासाठी लगेच करावं बा असं आपला हक्क आहे, हा मतदानाचा हक्क असं असं.
निश्चितच आपण जर बघितलं तर आपला योग्य उमेदवार निवडण्यासाठी आपण मतदान केलंच पाहिजे अशा प्रकारचं आव्हान या ठिकाणी अ, मतदार करताना दिसत आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर या मतदान केंद्राच्या जवळ आपण अ, जाण्याचा प्रयत्न करूयात आणि या ठिकाणी कशा पद्धतीची व्यवस्था करण्यात आलेली आहे प्रशासनाच्या वतीने, निवडणूक आयोगाच्या वतीने ते आपण पाहूयात. अ, मोठ्या संख्येने मतदार आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. त्याचबरोबर पोलिसांचा देखील बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे आलेला आहे. निवडणूक म्हटलं की अ, अनुचित प्रकार, गैरप्रकार होण्याची शक्यता असते आणि त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये, गैरप्रकार घडू नये यासाठीची दक्षता पूर्ण निवडणूक आयोग असेल किंवा अ, पोलीस प्रशासनाच्या वतीने घेतली जात आहे. आणि कोपरगाव शहरातील तालुक्यातील सर्वच मतदान केंद्रावरती प्रशासनाच्या वतीने मतदारांना अ, कोणतीही असुविधा होऊ नये यासाठी काळजी घेतली जात आहे. त्याचबरोबर मतदान केंद्रावरती मोबाईल आणू नये अशा प्रकारचं आवाहन अ, पोलिसांच्या वतीने, प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेले आहे. तरी देखील काही जे अ, नागरिक आहे, मतदार आहे, युवक आहे, त्यांच्याकडे म- मोबाईल जे आढळून येत आहे त्यांना मतदान केंद्राच्या बाहेर पोलिसांनी काढलेलं आहे. त्यामुळे मतदानाला येताना आपण मोबाईल घरीच ठेवून यावा किंवा मो- मतदान केंद्रामध्ये मोबाईल घेऊन जाऊ नये अशा प्रकारचे आवाहन निवडणूक आयोगाच्या वतीने करण्यात येत आहे. आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर कोपरगाव शहरासह तालुक्यामध्ये मतदारांचा एक उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ऑफिससह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon, Ahilyanagar.